आज पर्व फ्लायओव्हरचे मॅटर एक आशाकोटी आज एक केस हायकोर्टात आल्या उपरात दोन तीन विषय सामके इम्पॉर्टंट हायकोर्टात ह्या विषयाचे भासाभास झाली मेन इशू असं झाला की पोल्युशन आणि ट्रॅफिक हेजाड आणि रस्त्यांचे जे कंडिशन असा ह्या विषयाचे मेन इशू आज डिस्कस झाला आणि तातून एक म्हणजे पहिले जे डायरेक्शन दिला जा� हायकोर्टान की मॉल दी गोवा अप टू कोकेरो जंक्शन आ, ही एरिया आसा पळय ती रस्तो डायवर्ट थंय हॉट मिक्सिंग करपाचे आणि ते हॉट मिक्सिंग कर करून ताजे जे, जे सक्सेस रेट आसा जावं ताजे जे रिपोर्ट ते पळोवन त्या बेजिसाचेर बाकीचे जे ऑल्टरनेट रुट्स केलेले असा पण रोड जे डायवर्ट आसा हा हॉट मिक्सिंग बारा तारखेक जेन्ना केस येतली त्या टायम हायकोर्ट डिसायड करतो दुसरें तुमची एक सांगलेली जो एस एम इशू जे आले म्हणजे ट्रॅफिकाचं इशू आलो ट्रॅफिक सिग्नलचा इशू आला डायवर्शन ताजेर ताजे इशू आला ताजे बरोबर अँबुलन्स पॅसेज आता पहिली स्मूथ पेसेज फॉर अँबुलन्स आणि जर समज जर एमरजंसी झाली ॲक्सिडेंट झाला समज जर झाल्यावर ताजे एक ट्रॉमा सेंटर जो एमरजंसी सिच्युएशन ताका ताशी हेल्थ आणि जो मेडिकल हेल्प जे ह्या विषयाचे आज डिस्कशन झाले त्या संबंधीचा जो एक विषय असा ताजे एक आता जॉयंट मिटींग आपल्या एक म्हणजे ट्रॅफिक सेलाची पी डब्ल्यू डीची आणि कॉन्ट्रेक्टरची तसेच आरटीओ या जा चारू जणांची मिटींग घेऊन नेक्स्ट एक तीन चार दिसांनी ह्या संबंधी एक सोल्युशन काढपा असे कोर्टान म्हटलं त्याप्रमाणे ही मिटींग जातली आणि जी, जात जी ट्रॅफिक सिग्नल्स बाकीचे हे विषय जे असा पण हा ह्याविषयी सुद्धा डिस्कशन जाऊन एक एक एकच किती निर्णय जे जे इम्प्लिमेंटेशन हे जातले असे हायकोर्टात आज सांगले त्याप्रमाणे ही मॅटर आता बारा डिसेंबरां हायकोर्टात ओके, थँक्यू okay,